नमस्कार श्रोते हो, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. खरं सांगू का, फेक नॅरेटिव्ह नॅरेटिव्ह खेळण्याचा आता वैताग आलाय. रोज सकाळ संध्याकाळ नरेंद्र मोदींच्या नावानं खडे फोडायचे, त्यांनी देश लुटला म्हणायचं, त्यांना काही कळत नाही म्हणायचं, आणि त्यांनी कोणता निर्णय घेतला, कृती केली तर ते कसं चुकीचं हे ठासून सांगायचं. यांच्या एक लक्षात येत नाही की नरेंद्र मोदींच्या पाठीशी बहुमत आहे. त्यांनी जनतेला किंवा मतदारांना जे कबूल केलं त्याचा हा कौल आहे. त्यांच्यावर टीका करणाऱ्यांकडं खासदारांचा एकत्रित शंभर आकडासुद्धा नाही बरं का. पण देशात लोकशाही आहे, वाटेल ते बोललं तरी चालतं. जीभ उचलायची आणि लावायची टाळ्याला, भोंगे वाजवायचे, शिवराळ भाषा वापरायची आणि आम्ही कसे बरोबर मोदी कसे चूक एवढीच टकळी लावायची. मग भारत चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था झाला आहे हे त्यांना मान्य नसतं. मोदी देश विकत आहेत, एल आय सी बंद पडत आहे, असली वायफळ बडबड करत बसायचं. दहशतवाद विरोधात देशानं हाती घेतलेल्या ऑपरेशन सिंदूरवर देखील यांनी ऑब्जेक्शन घेतलं आहे. तिकडं आपली कारवाई यशस्वी झाल्यामुळं देशभर तिरंगा यात्रा सुरू असताना यांना मात्र त्या मोदी भक्तांच्या अंतयात्रा वाटत आहेत. मोदी फक्त म्हणे बैलपोळा म्हणजेच बेंदूर सादर करीत आहेत. तर मंडळी, ही माझ्या आजच्या वात्रटिकेची पार्श्वभूमी आणि वात्रटिकेचं शीर्षक आहे ऑपरेशन सिंदूर विरोधकांसाठी मात्र बेंदूर. ऑपरेशन सिंदूर विरोधकांसाठी मात्र बेंदूर. दहशतवाद विरोधी कारवाईत पाकड्यांना ठेचले. दहशतवाद विरोधी कारवाईत पाकड्यांना ठेचले, निष्पाप नागरिक सोडले, क्रूर कर्म्यांना मात्र वेचले. ऑपरेशन सिंदूरचा गौरव नवा आयाम थाटतोय. सगळीकडे यात्रा सुरू आहेत. ऑपरेशन सिंदूरचा गौरव नवा आयाम थाटतोय, विरोधकांची टीका, भक्तांचा हा सण बेंदूर वाटतोय. सरकार काहीही करो, आक्षेप घ्यायचा धंदा आहे. सरकार काहीही करो, आक्षेप घ्यायचा धंदा आहे. विरोधकांचे फेक नॅरेटिव्ह, राहुल बाबा बंद आहे.
विकास दूरदृष्टी पाहून जाणारा नेहमी गद्दार असतो. विकास दूरदृष्टी पाहून जाणारा नेहमी गद्दार असतो. मिठी नदीचा गाळ मुंबई लुटणारा खुद्दार दिसतो. शेवटी काय, मोदींकडून भलं होणार नाही मनाशी खुणगाठ आहे. मोदींकडून भलं होणार नाही मनाशी खुणगाठ आहे. इकोसिस्टम तयार, दिलेली स्क्रिप्ट तोंडपाठ आहे. सकाळ संध्याकाळ भोंगे, शिव्या द्या आणि फुटा. आता काय म्हणावंसं वाटतंय? सकाळ संध्याकाळ भोंगे, शिव्या द्या आणि फुटा, दररोज खुशाल बेंदूर धुलवड होळीची मज्जा लुटा. तर मंडळी, ही होती आजची छोटीशी वात्रटिका. नेहमीप्रमाणे लाईक करा, इतरांना शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण नेहमीच देत असलेल्या प्रतिसादाबद्दल खूप खूप आभारी आहे.